गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापुरात एका बड्या गृहप्रकल्पात ग्राहकाची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. अर्ध्यापेक्षाही कमी क्षेत्रफळाचा फ्लॅट वेळेत ताबा नाही आणि बिल्डर पैसेही परत करत नसल्यानं ग्राहकाच्या तक्रारीवरून पोलिसांनी या बिल्डर विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. यानंतर सेशन कोर्टानं या बिल्डरचा अटकपूर्व जामीनही फेटाळल्यानं आता बिल्डरला अटक होण्याची शक्यता आहे. बदलापूरच्या बेलवली परिसरात तुलसी सिग्नेचर हा मोठा गृहप्रकल्प उभारण्यात आलाय. या प्रकल्पात उल्हासनगरच्या किशोर कदम यांनी दोन हजार सातशे पंचवीस स्क्वेअर फुटांचा फ्लॅट एक कोटी सत्तावीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे रुपयांना बुक केला होता. किशोर कदम यांनी दिलेल्या एफ आय आर दाखल करण्यासाठी दिलेल्या फिर्यादीनुसार या फ्लॅटचं पझेशन दोन हजार एकोणवीस साली देण्याचं बिल्डर भावेन पटेल यांनी कबूल केलं होतं. मात्र विहित मुदतीत पझेशन न मिळाल्यानं कदम यांनी बांधकामाच्या ठिकाणी पाहणी केली असता बांधकाम बंद पडल्याचं त्यांना आढळलं. तसंच त्यांनी बुक केलेला फ्लॅट कागदावर दोन हजार सातशे पंचवीस स्क्वेअर फुटांचा असला तरी प्रत्यक्षात एक हजार एकशे चोवीस स्क्वेअर फुटांचाच असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी बिल्डर भावेन पटेल यांच्याकडे बुकिंग रद्द करत पैसे मागितले. त्यानंतर दोन हजार तेवीस साली त्यांच्यात समझोता होऊन बिल्डर भावेन पटेल याने ग्राहक किशोर कदम यांना व्याजासह एक कोटी पासष्ट लाख रुपये देण्याचं मान्य केलं. त्यापैकी एक्क्याण्णव लाख पन्नास हजार रुपये कदम यांना देऊन उर्वरित त्र्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये तीन महिन्यात देण्याचं कबूल केलं होतं. मात्र आता त्याला दोन वर्ष उलटूनही बिल्डर भावेन पटेल हा पैसे परत करत नसल्यानं किशोर कदम यांनी पोलिसात धाव घेतली. किशोर कदम यांच्या तक्रारीवरून बदलापूर पश्चिम पोलिसांनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिल्डर भावेन पटेल, किंजल पटेल, रमेश पटेल यांच्या विरोधात I P C चारशे वीस, चारशे सहा, पाचशे चार, पाचशे सहा आणि चौतीस अन्वये गुन्हा दाखल केलाय.
दोन हजार अठरामध्ये आम्ही फ्लॅट बुकिंग केला आणि त्याचं पजेशन तो आम्हाला दोन हजार एकोणीसमध्ये देणार होता फेब्रुवारीमध्ये. फ्लॅट ओव्हरऑल सत्तावीसशे पंचवीस असा स्क्वेअर फीट आम्हाला सांगितला गेला आणि त्याची व्हाईटमध्ये जी रक्कम आहे ती एक कोटी सत्तावीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे अशा प्रकारे त्यांनी आम्हाला सांगितली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्याला त्याप्रमाणे ॲडव्हान्स दिला आणि त्याला बँकेचं लोन करून आम्ही त्याला पन्नास लाख ते असे टोटल म्हणून चौऱ्याण्णव लाख रुपये आम्ही त्याला दिले, ट्रान्सफर केले.
त्याच्यानंतर आम्ही पैसे दिल्यानंतर त्याने फ्लॅटचं काम कुठपर्यंत आलं, कसं करतो आहे, असं आम्ही त्याचा फॉलोअप घेत गेलो. पण आम्हाला नंतर माहीत पडलं की याने पैसे कुठेतरी दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट केले आणि इथे काम बंद पडलेलं आहे. बोला मैं बांधकाम भी करेगा नहीं, पोजीशन भी देगा देगा नहीं, फ्लैट भी तुमको देगा नहीं और पैसे के बारे में सोचेगा तो पैसा भी देगा नहीं तुझे, जिधर जाने का उधर जा. एक दिवशी पोलीस स्टेशनमध्ये त्याला बोलवून घेतलं गेलं आणि एक कोटी प पासष्ट लाखाचा त्याने व्यवहार केला की एवढे पैसे देणार. त्या ह्या गोष्टीला सात वर्ष झाले, आमचे पैसे अडकलेले तिथे. त्यावेळेला एक कोटी पासष्ट लाखाचा त्याने मागच्या दोन वर्षापूर्वी व्यवहार केला. तर त्याच्यामध्ये त्याने आम्हाला एक चेक पन्नास लाखाचा, एक पंचवीसचा, एक पन्नासचा असा मिळून आम्हाला अर्धे पैसे दिले आणि बाकीचे पंच्याहत्तर लाख रुपये त्याच्याकडे आमचे तसेच राहून गेले. तर ते पंच्याहत्तर लाख म्हणजे बँकेचं जे लोन आहे ते तसंच राहून गेलं. त्याच्यामध्ये व्याज आम्हाला जे काय आम्ही प्रायव्हेटमध्ये इकडनं तिकडनं उचललेले पैसे होते त्याचंही आम्हाला व्याज भरावं लागत लाग लागतं आहे आणि बँकेचंही आम्हाला व्याज भरावं लागतं आहे. गुन्हा दाखल केला, पण त्याच्यावर गुन्हा दाखल करूनसुद्धा काही कारवाई ज्याप्रमाणे व्हायला हवी त्याप्रमाणे केली गेली नाही. त्याला सूट दिली गेली आणि मग अटक न करताना त्याने अटकपूर्व जाणीव जामीनसाठी त्याने प्र कल्याण को कोर्टामध्ये प्रयत्न केले, सेशन कोर्टामध्ये, तिथेही त्याचा अटकपूर्व जामीन कॅन्सल झाला, रिजेक्ट झाला. त्याला अटक व्हायला हवं अशी आमची इच्छा आहे आणि अटक करून त्याला त्याचे जे काय भागीदार लोक आहेत किंवा ते दोघेजण तिघेजण जे आहेत, जेवढे जे ते त्याचे पार्टनर आणि तो ओनर जो आहे यांना काय शिक्षा व्हावी, पनिशमेंट व्हावी.
यानंतर बिल्डरने अटकपूर्व जामिनासाठी सेशन कोर्टात धाव घेतली, मात्र त्याचा जामीन फेटाळण्यात आला असून आता त्याच्यावर अटकेची कारवाई केली जाणार असल्याची माहिती बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांनी दिली आहे.
काही दिवसापूर्वी एका बिल्डरने एका खरे फ्लॅट खरेदीदाराची फसवणूक केल्याबाबत बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन करत आहे. सदर गुन्ह्यामध्ये <clears throat> तपास करून पुरावे प्राप्त झाल्यानंतर आपण सदर आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया चालू केली होती, पण मीनव्हाईल सदर आरोपी हा माननीय सेशन कोर्टामध्ये अँटिसिपेटरी बेलसाठी गेला होता. कालच माननीय न्यायालयाने त्याचा बेल रिजेक्ट केलेला आहे. आता आपण वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई करत आहोत.
या प्रकरणात आता बदलापूर पश्चिम पोलिसांकडून बिल्डरला अटक होते की हायकोर्टात जाण्यासाठी वेळ दिला जातो याकडे बदलापूरकरांचं लक्ष लागलंय. निखिल चव्हाण, स्वानंद media, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.